Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
ग्रामपंचायतीच्या गैरव्यवहाराविरोधात नागरिकांचा आवाज, देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन.
माझं नाव दिलीप रघुनाथ मरकंटे, राहणार बोकसखेडचा आहे. माझ्या गावातील 2024मध्ये सीसी रस्त्यावर फेर ब्लॉक म्हणून वाळू उपसा करून ठेवली होती.
प्रतिनिधी धनाजी देशमुख रोसनीकर. बोक्सखेड येथील ग्रामपंचायत अंतर्गत शासकीय निधीतून सुरू असलेल्या विविध कामांमध्ये काळी वाळू बेकायदेशीरपणे वापरण्यात आल्याचा गंभीर आरोप नागरिक दिलीप मरकंटे यांनी केला आहे.
माझं नाव दिलीप रघुनाथ मरकंटे, मी राहणार बोकसखेडचा आहे. माझ्या गावातील 2024मध्ये सीसी रस्त्यावर फेर ब्लॉक म्हणून वाळू उपसा करून ठेवली होती.
या प्रकरणी संबंधित सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच, गुत्तेदार आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अभियंत्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.
वाळू उपसा केली असता मी ग्रामसेवक साहेबांना विचारलं, ते म्हणले वाळू ग्रामपंचायती नाही आणि ग्रामपंचायतीच्या कामासाठी वलेली नाही असं आश्वासन दिले मला ग्रामसेवक साहेबांनी फोनवरती.
या तक्रारीस अनुकूल चौकशी व कारवाई न झाल्यामुळे एप्रिल 30 रोजपासून देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर नागड धरणे आंदोलन करून निषेध करण्यात येत आहे.
मग नंतर ते काम पेवर ब्लॉक चालू केल्यानंतर पेवर ब्लॉकला ते भरडा वाळू यूज करण्यात आलेला आहे आणि माती मिश्रित म्हणजे 50 ते 60% वरून माती आहे त्यात. मी बीडीओ साहेबांना व्हॉट्सअप डायरेक्ट मेसेज करून पाठवलं त्यांना.
या पार्श्वभूमीवर दिलीप मरकंटे यांनी आंदोलनादरम्यान आपल्यावर कुणीही प्राणघातक हल्ला केल्यास किंवा मानहानी केली तर त्यास जबाबदार संबंधित अधिकारी आणि कर्मचारी असतील, असा इशाराही दिला आहे.
त्यांनी उपअभियंता शाखा अभियंता साहेबांना, नरहरी साहेबांना गावाकडे जाया मुखात पंचनामा करायला बघायला लावली होती. तर माझं नाव दिलीप रघुनाथ मरकंटे, मी राहणारा बोकसखेडचा आहे. माझ्या गावातील 2024मध्ये सीसी रस्त्यावर फेर ब्लॉक म्हणून वाळू उपसा करून ठेवले होते. वाळू उपसा केले असता मी ग्रामसेवक साहेबांना विचारलं तर ते म्हणले वाळू ग्रामपंचायती नाही आणि ग्रामपंचायतीच्या कामासाठी बोललेली नाही असं आश्वासन दिले मला ग्रामसेवक साहेबांनी फोनवरती. मग नंतर ते काम पेवर ब्लॉक चालू केल्यानंतर पेवर ब्लॉकला ते भरडा वाळू यूज करण्यात आलेला आहे आणि माती मिश्रित म्हणजे 50 ते 60% वरून माती आहे त्यात. मी बीडीओ साहेबांना व्हॉट्सअप डायरेक्ट मेसेज करून पाठवले त्यांना. त्यांनी उपअभियंता शाखा अभियंता साहेबांना, नरहरी साहेबांना गावाकडे जाया मुखार जाऊन पंचनामा करायला बघायला लावली होती. तर नरहरी साहेब जाया मुखार जाऊन बघितले, पण मला सांगितले की ते वाळू कामाची नाही, एवढेफार जाऊ द्या म्हणले. पण तेच वाळू यूज करून, भरडा वाळू यूज करून काम करण्यात आले आणि निकृष्ट दर्जाचं काम केले. मी तक्रारी केली. तक्रारी केल्यानंतर 3-4 वेळेस चौकशी झाली, पण त्यावर काय कारवाई झालेली नाही. आणि कारवाईचा अहवाल सादर करतो म्हणून मला 22/3/2025ला पत्र दिलेले आहे. 22/3/2025ला पत्र दिलेले आहे उपअभियंता साहेबांनी. तर याच्यावर काय जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा पत्र काढलेले आहे, तर याच्यावर काय माहिती दिलेली बी नाही आणि कारवाई केलेली नाही. तर माझी विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना व जिल्हा परिषद शिवसाहेबांना, जिल्हा परिषद शिवसाहेबांना माझी विनंती आहे की तुम्हाला जिल्हाधिकारी साहेबांनी 19/3ला पत्र काढलेले आहे, त्या पत्राच्या अनुषंगाने तात्काळ यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. म्हणजे प्रशासकीय कर्मचारी गुत्तेदाराला हातमिळवणी करून घेऊन आणि यांचे मधल्यामध्ये जे पार्टनरशिप चालू आहे हे साखळी तोडावी, माझी प्रशासनाला विनंती आहे. आज मी बोकसखेडा ग्रामपंचायत कार्यालयापासून 30/4/2025ला जे नागडं अशा 42 डिग्री तापमानमध्ये नागडं येऊन जे धरणे आंदोलन करून बसलेले आहे उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर, तर उपजिल्हाधिकारी साहेब याच्यावर काय हस्तक्षेप घेणार नाहीत, काय कारवाई करत नाहीत, ते माझ्या हातामध्ये ते काय नाही, अशा काही उडाउडीची भाषा आहेत. तहसीलदार साहेब तसंच बोलले, मी काय करू शकत नाही. आणि बीडीओ साहेब तर कारवाईच करणार नाही, कारण की बीडीओ साहेबांना माहिती आहे, त्यांच्या व्हॉट्सअपला मी फोटो पाठवलेले आहेत वाळूचे, तरी ते कारवाई केली नाही आणि तीच वाळू यूज केले. परंतु वाळूचे फोटो पाठवल्यानंतर ते कामाला मध्ये यूज करून दिला त्याला पंचनामा झाला असता, पंचनामा झाला तर कारवाई होत होती, म्हणून हे पंचनामा होऊ दिलेले नाही. आणि त्यावेळेस राजाभाऊ कदम होते तहसीलदार साहेब, त्यांनी पण तेच खेळ केले. म्हणजे फक्त उडवाउडवीची भाषा चालू आहे. निकष दर्जाचे काम करून हे शासकीय कर्मचारी, गुत्तेदार, सरपंच आणि उपसरपंच हे संगनमत करून अतिशय भ्रष्टाचार केलेले आहे भूपेश पूर्ण निकष दर्जाचे काम आहेत. आणि हे आजच नाही, 2024 मध्ये 2015 पासून सुद्धा हेच हाल आहे. राज्य माहिती आयुक्त खंडपीठाचा आदेश आहे, माझ्याकडे जिल्हाधिकारी साहेबांचा आदेश आहे, जिल्हा परिषद शिवसाहेबाचा आदेश आहे कारवाई करा म्हणून, तर अजिबात कारवाई होत नाही. आणि याला हे देगलूरची प्रशासन झोपलेली आहे. मस्त एसी भेटली शासनाची, त्या एसीमध्ये झोपण्यावर आहे प्रशासन. माझी विनंती आहे वरिष्ठांना की या तुमच्या कनिष्ठ अधिकाऱ्याला ह्या कारवाई करून निलंबित करावं आणि त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. फौजदारी गुन्हे दाखल न केल्यास माझ्यामध्ये जोपर्यंत समोर शक्य आहे तोपर्यंत मी इथं बसणार. तिथून जिल्हाधिकारी साहेबांना भेट देणार, तिथून विभागीय आयुक्त कार्यालय नांदेड यांच्याकडे मी असंच नागडं जाणार आहे. प्रशासनाला कळावे की नागडं जाऊ द्यायचं आहे का ह्यांना निलंबित करून कारवाई करायची आहे. हे 2-3 वेळेस चौकशीला येऊन जर निष्पन्न झालेले आहे की शासकीय कर्मचारी अडकतात, गुत्तेदार अडकतो, सरपंच अडकतो, उपसरपंच अडकतो, तर हे जाणीवपूर्वक देगलूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी शेखर देशमुख साहेब सुद्धा हस्तक्षेप याच्यात काहीच घेत नाहीत. जाणीवपूर्वक मला तर 100% डाऊट आहे की ह्यांनी 50% त्याच्यामध्ये पार्टनरशिप करतायत त्या कामामध्ये, म्हणून तर हे कारवाई करतायत, नाहीतर आतापर्यंत फौजदारी गुन्हे दाखल केले असते. माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला पत्र काढून ह्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.